स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. जर तुम्ही दूध गरम करायला ठेवलं आणि ते दूध अचानक फुटलं तर तुम्ही काय करता? दूध फेकून देता की दुधाचे काही पदार्थ बनवता? मी तर असं फुटलेलं दूध कधीच फेकत नाही, तर त्या दुधापासून काही ना काही पदार्थ बनवते. तर आज कोणता पदार्थ बनवणार आहे, चला तर मग पाहूया. सर्वात अगोदर या फुटलेल्या दुधामधलं आपल्याला पाणी वेगळं करायचं आहे आणि दुधामध्ये जे पनीर तयार झालेलं आहे ते वेगळं काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी चाळणीवर एक कॉटनचा कपडा ठेवला आहे आणि त्यावर हे फुटलेलं दूध ओतून घेतलं. अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्यामधून जर हे फुटलेलं दूध गाळून घेतलं तर त्यामधलं पाणी सहज वेगळं निघतं आणि त्यामधलं पनीर वेगळं निघतं. आता हे फुटलेलं दूध मी कपड्यामध्ये ओतून घेतल्यानंतर पाणी निथळण्यासाठी बराच वेळ मी कपड्यामध्ये असंच बांधून ठेवलं, तर त्यामधलं पनीर वेगळं झालेलं आहे आणि पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. हे पनीर मी पाणी निथळायला ठेवलं होतं कपड्यामध्ये बांधून, तोपर्यंत मी माझे दुसरे कामं करून घेतले. तेवढ्या वेळामध्ये याचं सर्व पाणी निघून गेलं आणि हे एकदम कोरडं झालेलं आहे. तर असं न करता याला थोडासा ओलावा असायला पाहिजे, काही हरकत नाही तरीसुद्धा चालेल. आता हे फुटलेलं दुधाचं पनीर जे आहे ते अंदाजे एक वाटीभर असेल, त्यासाठी मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखर जी आपण रेग्युलर चहासाठी वापरतो तीच तुम्ही घेऊ शकता किंवा मग तुम्हाला पिठी साखर घ्यायची असेल तर पिठी साखर घेऊ शकता. आणि साखरेचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता, पण हा पदार्थ गोडच छान लागतो, त्यामुळे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखर आणि हे फुटलेलं दुधाचं पनीर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे अर्धा चमचा तूप. जास्त तूप लागत नाही हा पदार्थ बनवण्यासाठी, तूप नाही घातलं तरी चालतं, पण इथे पनीर खूप कोरडं झालेलं आहे आणि ते कढईला चिटकू नये त्यासाठी मी थोडंसं तूप घातलं आहे. आणि तसंही या पदार्थामध्ये थोडंसं तूप घातलं तर पदार्थ मऊसर होतो आणि छान होतो. तर अशा पद्धतीने हे साखर आणि पनीर जे आहे मिक्स केलेलं ते व्यवस्थित परतून घ्यायचं आणि साखर थोडी थोडी मेल्ट व्हायला लागली की यामध्ये घालायचं दूध. तर दूध छान घट्टसर असं गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक कपभर दूध घालायचं. यामध्ये दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा हे पातळ व्हायला लागेल, कारण की यामध्ये साखर घातलेली आहे. साखर मेल्ट झाल्यानंतर हे पातळ होतं. तर दूध, साखर आणि हे पनीर छान शिजवून घ्यायचं आणि हे घट्टसर व्हायला लागलं की यामध्ये घालायचं मिल्क पावडर. तर मी इथे तीन चमचे मिल्क पावडर घालणार आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं, चांगलं एकजीव होईपर्यंत. गॅसची फ्लेम अजून कमी करायची. ही सर्व प्रोसेस आपण मध्यम आचेवरच केलेली आहे. त्यानंतर पुन्हा आता गॅसची फ्लेम कमी केली. आता हे मिश्रण छान घट्टसर झालेलं आहे, अगदी खव्यासारखंच. आता आपण गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरून घ्यायची. तयार झालेलं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी प्लेटमध्ये पसरवून ठेवायचं. हे मिश्रण खूप छान मऊसूत खव्यासारखंच झालेलं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये मी मिल्क पावडर घालत आहे. आता मी इथे तीन चमचे मिल्क पावडर घेतलेला आहे, पण पूर्ण मिल्क पावडर घालायचं नाही, जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं मिल्क पावडर घालायचं. मिल्क पावडर घातल्यानंतर हे मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, अगदी छान मळून घ्यायचं, व्यवस्थित जसं आपण पेढे बनवतो ना, त्या पेढ्याचं जसं मिश्रण असतं त्याच पद्धतीने तयार करून घ्यायचं. तर इथे बघा मी तीनही चमचे मिल्क पावडर घातलेला आहे आणि अगोदर मी तीन चमचे मिल्क पावडर घातले होते, त्यानंतर आता तीन चमचे मिल्क पावडर. जर मिल्क पावडर तुमच्याकडे जास्त नसेल तर इथे तुम्ही कोकोनट पावडरसुद्धा घालू शकता. आता हे मिश्रण बघा मिल्क पावडर घातल्यानंतर खूप छान झालेलं आहे, हातालासुद्धा चिटकत नाही. तर याचे आता छोटे छोटे गोळे हातात घ्यायचे आणि गोल गोल करून थोडंसं चपटा आकार द्यायचा आणि पेढ्यासारखे करून घ्यायचे. आणि त्यानंतर मी इथे कोकोनट पावडरमध्ये हे डीप करून घेत आहे. तुमच्याकडे कोकोनट पावडर नसेल तर मिल्क पावडरमध्ये डीप करू शकता किंवा मग कोकोनट पावडरमध्ये, दोन्हीही चालेल. फुटलेले दुधाचे हे पेढे मी माझ्या मुलाला आणि मिस्टरांना खायला दिले तर त्यांना विश्वासच आला नाही की हे फुटलेल्या दुधापासून तयार केलेले आहेत. खूपच छान लागत होते, अगदी खव्याचे पेढे बनवतो ना आपण तसेच लागत होते. आणि नक्कीच तुम्ही एकदा घरी करून पहा. दूध फुटलेलं फेकून देण्यापेक्षा अशा पद्धतीने पेढे करून पहा किंवा मग कलाकंद करून पहा. कलाकंदची recipe पण मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की पहा. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि तापमान खूप वाढलेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये दूध फुटण्याची जास्त शक्यता असते. तर मग फुटलेलं दुधाचं काय करायचं, फेकून देण्यापेक्षा असे पदार्थ करायचे. तुम्ही फुटलेल्या दुधाचे कधी असे पदार्थ बनवता का? आणि जर बनवत असाल तर कोणकोणते पदार्थ बनवता मला नक्की सांगा. आणि याच पद्धतीने सर्व पेढे तयार करून घ्यायचे. तर इथे माझे सर्व पेढे तयार झालेले आहेत आणि इथे बघू शकता तुम्ही पेढे दिसायलाच एवढे सुंदर दिसत आहेत तर खायला कसे लागत असतील. तर खरोखरच हे पेढे दिसायला जेवढे छान आहेत ना, खायलाही तेवढेच छान आहेत. एक पेढा बघा मी तुम्हाला तोडून दाखवलेला आहे, किती मऊसूत पेढे तयार झालेले आहेत. तर तुमच्याही घरी एखाद्या वेळेस दूध फुटलं तर असे पेढे नक्की करून पहा आणि नसेल फुटलं तरीही तुम्ही दूध फोडून असे पेढे बनवून पहा आणि सर्वांना खायला द्या, कोणीही ओळखणार नाही की हे फुटलेल्या दुधाचे पेढे आहेत. तर मग आजची recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.